जालन्यात गोळ्या घालून तरुणाची हत्या करणारे दोघे जेरबंद, कदीम जालना पोलिसांची कारवाई. जालन्यात गोळ्या झाडून तरुणाची हत्या करणाऱ्या दोघा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अजय विजय अमलेकर आणि अमन शैलेंद्र ढिल्लोड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. काल रात्रीच्या सुमारास चरण प्रल्हाद रायमल, वय 27 वर्ष, हा तरुण आपल्या बुलेट गाडीवरून घाटी रोड परिसरातून जात असताना स्कूटीवरून आलेल्या अजय आमलेकर व अमन ढिल्लोड यांनी त्याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात गंभीर जखमी झालेला चरणचा मृत्यू झाला. या घटनेनंतर दोन्ही आरोपी फरार झाले होते. दरम्यान, आरोपी जालन्यातील अंबड रोडवरील काजळा फाटा परिसरात पळून जाण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे कदीम जालना पोलिसांच्या पथकाने तातडीनं कारवाई करत दोन्ही हल्लेखोरांना अटक केली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. याची माहिती देताना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल सर.
काल 23 तारीखला संध्याकाळी अंदाजा 8:15, 8:30च्या दरम्यान कदीम जालना पोलीस स्टेशन येथे घाटी रोडवर एका व्यक्तीवर अग्निशस्त्राने फायरची घटना घडली होती. त्याला ताबडतोब वैद्यकीय उपचारासाठी हॉस्पिटलला शिफ्ट केला, पण दुर्दैवाने हेड इंजरी असल्यामुळे तो वाचू शकला नाही. त्याच्यामध्ये इमिडिएटली सगळी पोलीसची यंत्रणा ॲक्टिवेट करण्यात आली होती. मी स्वतः व्हिजिट केली होती आणि विदिन 5 to 6 hour काहीच क्लू नसताना DYSP अनंत कुलकर्णीच्या अंडर LCBची टीम आणि कदीम जालनाचे PI Shewale, सदर बाजारचे PI Bharti, चंदनझिराचे PI Pawar, LCBचे PI Pankaj Jadhav आणि सगळे त्याची टीम्सनी याच्यामध्ये वर्कआउट करत होते आणि विदिन 6 आवर्स त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू पोलिसाला भेटलेला आहे आणि दोन आरोपी याच्यामध्ये ज्यांनी फायरिंग केली ते निष्पन्न करून त्यांना अटक करण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेला आहे. दोघे आरोपीचे नाव अमन शैलेंद्र धिल्लोड आणि अजय विजय अमलेकर असे ही दोन आरोपी आहे. दोघाला पोलिसांनी अटक केला आहे आणि पोलीस चौकशीमध्ये त्यांनी गुन्हा करण्याची कबुली पण दिलेली आहे. आता त्यांना माननीय कोर्टासमोर प्रोड्यूस केला जाणार आणि पोलीस PCR घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार.
मारण्याचं कारण काय सर, मुख्य कारण काय?